भाई जगताप म्हणताय
आम्ही लढणार महापालिका निवडणूक.
काँग्रेस म्हणते, काँग्रेसचे भाई जगताप म्हणतायत आम्ही स्वबळावर लढणार.
स्वबळावर. काँग्रेस.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो आणि
मोबाईल खाली घ्या, मोबाईल खाली घ्या, मोबाईल खाली.
मोबाईल खाली घ्यायला काय रे
लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्ष आपापला निर्णय घेत असतो, त्यामुळे त्यांचा तो निर्णय निर्णय असेल. त्यामुळे मी एवढंच सांगेन की लोकसभा महायुतीने आम्ही जिंकलो, विधानसभा महायुती लँडस्लाईड विक्टरी घेऊन जिंकलो.
बूम पकड़ा है बराबर, लेकिन आवाज लगेगा.
आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील मध्ये महायुतीचाच भगवा डौलाने फडकेल. च्या सगळ्यांना शुभेच्छा. परवापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे. आज पाडवा आहे.
थोड़ा खाली घ्या रे बूम.
पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
बूम पटक मत दिया.
हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प, नवीन
खाली घ्या रे.
अरे बूम क्या कर रहा है तू?
पर्व, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा.
आवाज खराब होएगा ऐसा कर रहा तो.
सगळ्यांना शुभेच्छा. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या
तू मेरा बूम दबा
ए हितेश, बूम थोडा खाली घे.
बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
रहा है यार, आवाज नहीं आएगा. आवाज मेरे से लेगा हितेश.
बळीराजाचं से आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो.
बूम दबा ना, आवाज नहीं आएगा इसका.
भाई सर,
भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी
रोहित पवारांचं
तू रुक रे.
बहीण योजना कायम सुरू राहणार.
रोहित पवारांचं म्हणणं आहे की आर एस एसवर बंदी घालावा. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने आर एस एसवर बंदी घातली, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी आर एस एसचे लोक घुसले, ते कुठेतरी कॉलेजमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत होते.
खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि निषेधार्ह आहे. याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक कडवट देशभक्त, राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस आर एस एस ही संघटना धावून जाते आणि प्रखर राष्ट्रभक्त आणि देशभक्ती
अरे मोबाईल यार भाई.
वर काम करणारं हे आर एस एसचं संघटन आहे. आणि खरं म्हणजे अशा आर एस एसवर बंदी घालावी असं म्हणणं अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय चुकीचं आहे.
भाई भाई भाई.